नवी Mumbai रबाळे MIDCच्या हद्दीत 25 वर्षीय तरुणाचा मृतदेह सापडल्यानंतर 15 दिवसांनी नवी Mumbai पोलिसांचा क्राईम युनिट 1च्या अधिकाऱ्यांनी पीडितेची निर्घृण हत्या करणाऱ्या 23 वर्षीय तरुणाला अटक केली. गुन्हे शाखेचे सहाय्यक पोलीस आयुक्त अजयकुमार लांडगे यांनी सांगितले की 5 ऑगस्ट 2024 रोजी पीडितेचा मृतदेह बेलापूर ठाणे रस्त्यावर आढळून आला होता. उत्तर प्रदेशातील प्रतापगड येथील सुशीलकुमार रामजीवन बिंद असे पीडित तरुणाचे नाव आहे. त्यानंतर रबाळे MIDC पोलिसांनी BNS कलम अन्वये FIR नोंदवला आणि गुन्ह्याचा तपास सुरू केला. तपासादरम्यान पोलिसांना कळले की 1 ऑगस्ट रोजी पीडित UPहून मुलुंड येथे नातेवाईकांच्या घरी आली होती. 4 ऑगस्ट रोजी तो मोबाईल दुरुस्त करण्यासाठी बाहेर जात असल्याची माहिती देऊन घराबाहेर पडला आणि रात्री 12:30च्या सुमारास मुलुंड स्थानकातून निघाला. 5 ऑगस्ट रोजी त्याचा मृतदेह सापडला होता आणि त्याच्या पॉकेटमध्ये सापडलेल्या कागदावर लिहिलेल्या मोबाईल नंबरच्या आधारे पोलिसांना पीडितेची ओळख पटली. नवी Mumbai पोलिसांच्या तपास पथकाने कोपरखैरणे ते घणसोली दरम्यानच्या कंपन्यांच्या मार्गावरील CCTV तपासले आणि पीडित तरुणी रबाळे ते घणसोली रेल्वे स्थानकादरम्यान महामार्गावर फिरताना दिसली. पोलिसांना गुन्ह्याची घटनास्थळी व एका मोटरसायकल देखील दिसली होती आणि काही वेळाने ती निघून गेली. नवी Mumbai गुन्हे शाखेने या प्रकरणाचा तपास करण्यासाठी गुंतागुंतीच्या प्रकरणाचा छडा लावण्यासाठी 4 पथके तयार केली. गेल्या 15 दिवसापासून पोलिसांच्या तपास पथकाने या मार्गावरील 100 ते 150 सरकारी आणि खाजगी CCTV तपासले आणि शेवटी गुन्ह्याच्या ठिकाणी दिसलेली मोटरसायकल शोधून काढली. माहितीच्या आधारे पोलिसांनी घणसोली गाठून बुधवारी रात्री कथित आरोपीला घणसोली येथून अटक केली. समीर अमजित शेख असे त्याचे नाव आहे. अधिकाऱ्यांनी सांगितले की गुन्ह्यात वापरलेली मोटरसायकल ही पोलिसांनी जप्त केली आणि गुन्ह्यामागील हेतू लोकांची लूट करणे हे आहे.
रात्री उशिरा पहाटे अंदाजे 2च्या आसपास एक घटना घडली होती रबाळे MIDC हद्दीमध्ये घनसोली या ठिकाणी. आता याच्यात बॅकग्राऊंड सांगतो. हा जो मयत आहे पवन कुमार, हा आहे प्रतापगड UPचा. हा मुलुंड या ठिकाणी राहत होता आणि व्यवसाय हा कळवा या ठिकाणी करत होता भाजीपाल्याचा. त्यामुळे त्या रूटवर APMC, Kalwa, Rabale त्याचा वावर होता. तो घटनेच्या 2-3 दिवसापूर्वीच आला होता परत आपल्या नातेवाईकाकडे मुलुंड या ठिकाणी राहत होता. आणि 4 तारखेला मी मोबाईल दुरुस्तीला जातो म्हणून घरातून निघाला आणि परत आला नाही. आपल्याला 5 तारखेला ही घटना कळली. दरम्यान काय झालं सांगतो की हा 4ला बाहेर पडला. अजून इन्व्हेस्टिगेशनमध्ये क्लिअर होत नाहीये की ह्या दरम्यान त्यांनी काय काय कुठं कुठं मुवमेंट्स केल्या म्हणून. मोबाईल होता त्याच्याकडं, मोबाईल रिपेअर केला, रिकवर केला नाही.
तर कंट्रोलला फोन आला, कंट्रोलच्या आमची टीमने रिस्पॉन्ड केलं. बॉडी काय लवकर सापडली नाही आपल्याला आणि जेव्हा सापडली तेव्हा सकाळी 8च्या 8:30, 8:30च्या आसपास आपल्याला सापडली. तो मयत झाला होता. एकच इंजुरी फक्त आहे त्याच्या चेस्ट रिजनवर. याच्यामध्ये कुठलाही एव्हिडन्स नव्हता. बेसिकली पाऊस आणि थोडा पहाटेची वेळ असल्यामुळं फक्त एक CCTV मध्ये ब्लर आम्हाला एक गाडी सस्पिशियस दिसली आणि मयत पास होताना दिसला. नंतर काही फुटेज स्पॉटवर नव्हते. तो बहुतेक चिठ्ठी असल्यामुळे आम्हाला त्या मयताला पण ओळखता आलं. आम्ही जे परत ट्रेस बॅक केलं नेहमीप्रमाणे CCTVला आणि अजून एक डाऊटफुल वेगळी प्रकारची आम्हाला गाडी, म्हणजे आरोपीने गाडीचा वापर केलेला आहे, तर वेगळी गाडी सापडली, त्याच प्रकारची होती, पण ती पण आम्हाला थोडं सस्पिशियस वाटली. पण ज्या व्यक्तीची गाडी होती त्याला विचारपूस केल्याने आपल्याला हा जो ॲक्च्युअल ॲक्यूज आहे समीर शेख याच्याविषयी माहिती भेटली. तेव्हा पण हे डाऊट होता आम्हाला की का केला असावं त्याने. त्याला ताब्यात घेतलंय आपण आता. काल इंट्रोगेशनमध्ये त्यांनी कबुली दिलेली आहे आणि अजून वेपन आम्हाला रिकव्हर करायचं आहे, पण गाडी आम्हाला त्याच्या घरातून मिळालेली आहे. गाडी त्याच्या आईच्याच नावावर आहे. दोघांचं शिक्षण काही फार झालेलं नाही, 10वीच्या आसपास शिक्षण दोघांचं आहे. आणि समीर शेख जो आरोपी आपण अटक केलेला आहे तो बार्शीचा मूळ आहे, पण राहायला घनसोलीला जन्मापासूनच आहे. 10वी त्या कॉर्पोरेशन स्कूलमध्येच शिकलेला तो आहे. अजूनही मोटिव्ह जे एक दोन विटनेस आम्हाला सापडलेले ज्यांनी त्या जखमी अवस्थेत त्याला पाहिलं होतं, तर तो जो मयत आहे मरताना किंवा जेव्हा जखमी असताना असं म्हणजे पहाटे एक स्टॅबिंगचा इन्सिडेंट घडला होता. तो कंट्रोलला रिपोर्ट झाला होता. आपण त्याला रिस्पॉन्ड केलं, परंतु तो प्रेत आपलं जे काही जखमी होता किंवा तो तेव्हा सापडला नाही आपल्याला. सकाळी तो ट्रेस झाला, आपण त्याला हॉस्पिटलला शिफ्ट केला. तेव्हा असं काही वाटलं नाही संशय, त्यामुळे आपण ADR दाखल केला होता. पण नंतर PM झाल्यानंतर ते स्टॅब इंजुरी दिसली आपले, शार्प इंजुरी. त्या आधारे आपण रबाळे MIDCने त्या ठिकाणी 302 प्रमाणे किंवा आपण सध्या नवीन 103(1) BNS प्रमाणे गुन्हा दाखल केलेला आहे. याच्यामध्ये तपासामध्ये पोलीस स्टेशन Delhi आणि क्राईम ब्रँच हे इन्व्हेस्टिगेशन पॅरलली करत होते. CCTV footage जे काय आपण पाहिले स्पॉटवर, त्याच्यावरून काही सस्पिशियस गाडी आम्हाला दिसली, एक व्यक्ती पण दिसला, तो आपण ट्रेस करत होतो मागील 8-10 दिवस. त्या ते ट्रेस करताना आपल्याला आणखीन एक मोटरसायकल वेगळ्या नंबरची आम्हाला एका ठिकाणी सापडली, पण ती आम्हाला थोडं सस्पिशियस ती पण मोटरसायकल वाटली. मग त्या मोटरसायकल ओनरला आम्ही विचारपूस करता त्यांनी एक व्यक्तीचं नाव सांगितलं, तो हा समीर शेख, जो आम्ही अटक केला आहे, काल ताब्यात घेतलेला आहे. आणि समीर शेखला आम्ही जेव्हा ताब्यात घेतलं आणि इंट्रोगेशन केलं तर समजलं की तो व्यसनी आहे आणि त्यांनी कबुली पण दिली ह्या गुन्ह्याची. याच्यामध्ये मोटिव्ह जो आहे तो जे स्विगी आणि झोमॅटो ज्यांनी त्या जखमीला मदत करण्याकरता 108ला आणि 100ला कॉल केले होते, त्यांच्याकडून कळलं की म्हणजे लुटा आहे असं तो जखमी तेव्हा म्हणत होता. तर याच्यावरून सध्या तरी ते मोटिव्ह जो आहे तो पैसे आणि मोबाईल हिसकावण्याचा असावा असं समोर येत आहे. अजून आता कस्टडी इंट्रोगेशन करून आम्ही वेपन पण रिकव्हर करणार आहोत आणि खरं मोटिव्ह निष्पन्न करणार आहोत. आरोपीला आपण ताब्यात घेतलेले आणि आज आम्ही ते रिमांड घेणार आहोत.
सर, हिंदी में सर.
त्यांनीच 108ला पण कॉल केला आणि 100 नंबरला कॉल केला, परंतु बॉडी अशी पडली होती की ती सापडलीच नाही लवकर. कदाचित त्यांनी शिफ्ट केलं असतं हॉस्पिटलला तर तो कदाचित वाचला पण असता, म्हणजे ते लेट कळला, म्हणजे थोडक्यात बॉडी सापडली नाही लवकर.
एक्झॅक्टली कुठे सापडलेली बॉडी?
आता घटना जी घडलेली आहे घनसोली स्टेशनच्या जवळ घडलेली आहे. स्पॉट जो आहे तो 200 मीटर आत आहे आणि तो परत फुटपाथ क्रॉस करून रोडच्या पलीकडे फुटपाथवरून झोपलेला अवस्थेत होता, त्यामुळे त्याला कोणी हटकलंच नाही. जखमी ज्यांनी त्यांना वाचवलं किंवा त्याला इंट्रोगेशन करून कळवलं त्या आपल्या दोन स्विगीच्या झोमॅटोच्या लोकांनी, त्यांनी त्याला कोपऱ्यामध्ये ठेवून निघून गेले. त्यामुळे बॉडी व्यक्ती जखमी सापडलाच नाही कोणाला. सफाई कामगारांनी सांगितलं की हा झोपलेला आहे, डाऊटफुल आहे, तेव्हा आपण त्याला मेडिकलला किंवा पुढे हो
म्हणजे फुटपाथ वरती झोपलेला होता आणि चाकूचा प्रयोग केलाय का?
स्टॅबिंगचं ब्लड किती कसं होतं स्पॉट?
नाही, इन्सिडन्स जो आहे तो एका ठिकाणी झाला, रस्त्याच्या आतमध्ये झाला, जिथं आता नंतर आपल्याला त्याची स्लीपर वगैरे मिळालेली आहे मैताची, परंतु तो त्याच्याकडं आणि तो घरी सांगून गेला होता की मी मोबाईल रिपेअर करायला चाललोय, सो मोबाईल सुद्धा असू शकतो.
मोबाईल एक होता.
आता जोपर्यंत आपण आरोपीची कस्टडी घेऊन त्याचं कस्टोडियल इंटरोगेशन होत नाही तोपर्यंत सगळ्या फॅक्ट्स रिव्हील होणार नाही. ते आता ड्यू कोर्समध्ये, हा तो बंदच आहे, ड्यू कोर्समध्ये होईल.
मोबाईल बंदच आहे. मोबाईलचं मग लास्ट लोकेशन काय आलेलं आहे?
बाहेर केलं.
कळवा का?
आता त्याच्याकडे मोबाईल कोणता होता, तो बंद असल्यामुळं त्याच्याकडे कोणता मोबाईल होता याचं काही डिटेल्स आपल्याकडे नाही. तो जुना जो मोबाईल वापरत होता त्याचा आपण काढले होते डिटेल्स, परंतु तो सध्या त्याच्या वापरत नाही असं सकृतदर्शनी दिसतं.
CEN news, देश प्रदेश की ताजा तरीन खबरों के लिए CEN news को सब्सक्राइब करें और रहें पल पल की खबर से हर पल बाखबर।